Good morning student. आजच्या तासामध्ये आपण कराची दोन उद्दिष्टे पाहणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण कराची चार उद्दिष्टे पाहिली होती, कारण कर आकारण्यामागचं केवळ एकच उद्दिष्ट नसते, तर सरकार विविध उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या हेतूने कर आकारित असतं, करारोपण करीत असतं. मग कर आकारण्यामागची काय उद्दिष्टे असतात? त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट आपण पाहिलं होतं, ते म्हणजे सरकारला महसूल मिळविणे. सरकार महसूल मिळविण्याच्या उद्देशाने कर आकारित असतं, कारण सरकारला विविध जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी कर आकारून उत्पन्न प्राप्त करता येते आणि कर हे एक सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारं अतिशय महत्त्वाचं साधन आहे. त्यामुळे सरकार महसूल प्राप्त करण्यासाठी कर आकारत असते. म्हणजे महसूल प्राप्त करणे हे कर आकारण्यामागचं पहिलं उद्दिष्ट असते. कर आकारण्यामागचं दुसरं उद्दिष्ट ते म्हणजे आर्थिक स्थैर्य निर्माण करणे. भांडवलशाही अर्थव्यवस्था किंवा समाजवादी अर्थव्यवस्था या अर्थव्यवस्थांमध्ये आर्थिक उच्चावचने घडून येत असतात. विशिष्ट कालावधीनंतर तेजी मंदीचे व्यापारचक्र सातत्याने फिरत असते. तेजीही चांगली नाही आणि मंदीही चांगली नाही.
तेजी मंदीचा अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होत असतो. म्हणून स्थैर्यासह आर्थिक विकास झाला पाहिजे. या उद्दिष्टाची पूर्तता करण्यासाठी कर या साधनाचा वापर केला जातो. म्हणजेच कर आकारण्यामागील दुसरं जे उद्दिष्ट असतं ते म्हणजे आर्थिक स्थैर्य. त्यानंतर कर आकारण्यामागील तिसरं जे उद्दिष्ट असतं ते म्हणजे उपभोगावर नियंत्रण ठेवणे. मादक पेय किंवा तत्सम वस्तू, चैनीच्या वस्तू, आरोग्याच्या दृष्टीने घातक असलेल्या वस्तू, या वस्तूंचा वापर मर्यादित राहावा, या वस्तूंचा उपभोग नियंत्रित राहावा, यासाठी सरकार अशा वस्तूंवर कर वाढवते आणि अशा वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे लोक अशा वस्तूंची मागणी कमी करतात आणि मागणी कमी केली तर आपोआपच अशा आरोग्यासाठी घातक असलेल्या वस्तूंचा अतिरिक्त वापर कमी होतो, उपभोग नियंत्रणात येतो. म्हणून उपभोग नियंत्रित करणे हा एक कर आकारण्यामागचा उद्देश असतो. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न वाढविणे. सरकार राष्ट्रीय उत्पन्नात वाढ घडवून आणण्यासाठी कर या साधनाचा वापर करते. मग राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्यासाठी कर या साधनाचा वापर करून सरकार राष्ट्रीय उत्पन्न वाढवते. सुरुवातीला कर आकारल्यानंतर नागरिकांचं प्रत्यक्ष उत्पन्न काही प्रमाणात कमी होते. तेवढं उत्पन्न नागरिकांचं सरकारच्या तिजोरीमध्ये जाते, त्यामुळे तेवढी नागरिकांची खरेदी शक्ती कमी होते. हे सुरुवातीला जरी नुकसान होत असलं तरीसुद्धा सरकार या कर उत्पन्नामधून राष्ट्रहितासाठी खर्च करते आणि राष्ट्रहितासाठी वेगवेगळ्या प्रकल्पाची स्थापना करते, प्रकल्प निर्मिती करते आणि या प्रकल्पाची निर्मिती झाल्यामुळे देशातील उत्पादन वाढते, देशातील जनतेला रोजगार मिळून उत्पन्न वाढते, परिणामी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होते. ही राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ घडवून आणण्यासाठी सरकार कराची आकारणी करीत असते. या तासामध्ये आपण राष्ट्रीय या तासामध्ये आपण सरकार कर आकारत असताना आणखी कोणत्या दोन उद्दिष्टांना कर आकारते ते पाहणार आहोत. त्यामध्ये पुढचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे उत्पन्नाचे परिवर्तन घडवून आणणे, उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे, सॉरी उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे म्हणजे उत्पन्न वाटपामध्ये परिवर्तन घडवून आणणे, बदल घडवून आणणे. आज जगातील प्रत्येक देशामध्ये आर्थिक विकासासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जातात, प्रचंड प्रमाणात पैसा खर्च केला जातो आणि सरकार प्रचंड प्रमाणात देशामध्ये खर्च करते. हा खर्च विकास कामांवर होत असतो आणि विकास कामांवर खर्च होत असताना लोकांच्या हातामध्ये पूर्वीपेक्षा जास्त पैसा यायला लागतो, लोकांची खरेदी शक्ती वाढते. लोकांची खरेदी शक्ती वाढत असताना काही लोकांच्या हातामध्ये जास्त उत्पन्न जाते, तर विकासावर खर्च होणारा काही पैसा संख्येने जास्त असलेल्या गरीब लोकांच्या हातामध्ये कमी जातो. त्यामुळे देशातील आर्थिक विषमतेमध्ये वाढ होते. म्हणजे श्रीमंत श्रीमंत होत जातो व गरीब हा गरीब राहतो. त्यामुळे उत्पन्नाचं पुनर्वितरण होणं आवश्यक आहे. हे पुनर्वितरण घडवून आणण्यासाठी सरकार कर आकारते. मग सरकार उत्पन्नाचं पुनर्वितरण घडवून आणण्याच्या उद्देशाने देशातील श्रीमंत नागरिकांवर विविध प्रकारचे कर आकारते. उदाहरणार्थ खर्च कर, खर्च करण्यावर कर आकारते. तसेच उत्पन्न कर, इन्कम टॅक्स, तसेच मालमत्ता कर. श्रीमंत लोक देणगी देतात, देणगी कर. अशा प्रकारे सरकार विविध करांची आकारणी करते आणि हे विविध प्रकारचे कर आकारल्यानंतर या कराच्या माध्यमातून सरकारी तिजोरीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पन्न जमा होते आणि हे उत्पन्न जमा झाल्यानंतर सरकार या कर उत्पन्नामधून गरिबांच्या कल्याणासाठी खर्च करते. गरिबांच्या कल्याणासाठी खर्च करीत असताना गरिबांच्या कल्याणासाठी योजना राबवते किंवा गरिबांसाठी अनुदान देते, गरिबांसाठी काही वस्तू मोफत पुरवते. अशा पद्धतीनं विविध प्रकारचे कर आकारून देशात निर्माण झालेली आर्थिक विषमता कमी करण्यासाठी सरकार या कर रूपाने जमा झालेल्या उत्पन्नाचा वापर करते. म्हणजे उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणण्यासाठी सरकार श्रीमंतावर कर आकारते, श्रीमंताच्या खिशातील पैसा काढून घेते आणि गरिबांच्या कल्याणासाठी योजना राबवून गरिबांना मोफत वस्तू व सेवांचा पुरवठा करून एक प्रकारे श्रीमंताच्या खिशातला पैसा काढून घेऊन तो गरिबाच्या खिशात टाकण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच सरकार त्या ठिकाणी श्रीमंताची खरेदी शक्ती काढून ती खरेदी शक्ती गरिबाकडे वळवण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच आर्थिक विषमता, आर्थिक विषमतेमधली जी दरी आहे ती दरी कमी करण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच उत्पन्नाचं जे विषम वाटप झालेलं आहे त्या उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे हा देखील कर आकारण्यामागील सरकारचा एक उद्देश असतो. हा झाला पाचवा उद्देश, उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे हा कर आकारण्यामागील पाचवा उद्देश झाला. आता आपण कर आकारण्यामागील सहावा सहावं उद्दिष्ट पाहूया, ते म्हणजे आर्थिक विकासाला चालना देणे. सरकार कर आकारत असतं आणि हे कर विविध उद्देशाने आकारते, हे आपण मागील दोन तासामध्ये पाहिलेलंच आहे. मग आर्थिक विकासाला चालना देणे हे कर आकारण्यामागचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट असतं, कारण आर्थिक विकासाला चालना देणे हे सरकारची महत्त्वाची जबाबदारी आहे आणि हे महत्त्वाचं उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी सरकार कराची आकारणी करते. मग आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी ज्या भांडवलाची आवश्यकता असते ते भांडवल सरकार कर आकारून कराद्वारे सरकारी तिजोरीमध्ये जो पैसा जमा होतो त्या पैशाचा, त्या भांडवलाचा वापर सरकार आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी करते. सरकारला कर रूपानं जे उत्पन्न मिळालेलं आहे त्या उत्पन्नामधून सरकार सार्वजनिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंद्याची उभारणी करते. सार्वजनिक रस्ते, रेल्वे धरणे अशा सार्वजनिक सोयीसुविधा निर्माण करते. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रामध्ये सरकार कर रूपाने प्राप्त झालेलं उत्पन्न गुंतविते आणि या माध्यमातून सरकार शेती क्षेत्राचा, उद्योग क्षेत्राचा, व्यापार क्षेत्राचा, वाहतूक क्षेत्राचा, दळणवळण क्षेत्राचा, जलसिंचनाचा विकास करण्याचा प्रयत्न करते. आणि अशा संपूर्ण क्षेत्रामध्ये विकासाला चालना देण्यासाठी सरकार कराची आकारणी करतं. म्हणून आर्थिक विकासाला चालना देणे हे कर आकारण्यामागील एक महत्त्वाचं उद्दिष्ट असते. तर विद्यार्थी मित्र हो, या तासामध्ये आपण कर आकारण्यामागची दोन उद्दिष्ट पाहिली. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट उत्पन्नाचे पुनर्व उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे आणि दुसरं उद्दिष्ट होतं आर्थिक विकासाला चालना देणे. अशा प्रकारे हे दोन उद्दिष्ट आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.